नमस्कार, Maharashtra Jivan Newsच्या न्यूज बुलेटिनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मराठवाड्यामध्ये लातूरसह नांदेड आणि हिंगोलीमध्ये सध्या मुसळधार पावसाने थैमान घातलेलं आहे. शेतकऱ्याच्या घरामध्ये आणि शेतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पुराचं पाणी जाऊन नुकसान झाल्याचं सुद्धा आपणास दिसून येत आहे. अशाच प्रकारे एक मोठी बातमी येते नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यातील अंबाडी या गावामध्ये राहुल सोमाजी कयापाक आणि अभय भवरे यांच्या घरामध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पुराचं पाणी जाऊन नुकसान झाल्याचं दिसून येत आहे. पाहूयात काय आहे बातमी आणि कशा प्रकारे त्या ठिकाणी शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे.
16 ऑगस्ट 2025 रोजी मौजे अंबाडी, तालुका किनवट, जिल्हा नांदेड येथील झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक घरामध्ये पाणी शिरून घराचे नुकसान झालेले आहे. या ठिकाणी शेतकरी राहुल कयापाक यांच्या घरामधील सर्व खत, पाईप सर्व वाहून गेलेले आहे. नदीचे हे बघा, हे या ठिकाणी ही नदी आहे. या नदीचा पाण्याचा वेग आणि नदी नाले फुल भरून वाहिल्यामुळे नदीचे पाणी सर्व गावामध्ये शिरलेले आहे. आणि त्यांच्या बाजूला घर आहे अभय भवरे यांचं. यांच्या घरामध्ये सुद्धा सर्व पाणी घुसून असंख्य घरातील साहित्याचा नासधूस आणि नुकसान झालेलं आहे आणि घरातील अनेक सामान वाहून गेलेले आहे. या दोन घराला प्रचंड नुकसानीचा सामना करावा लागलेला आहे. नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत आणि नदीचा बांध पूर्णपणे भरल्यामुळे नदीचे पाणी पूर्ण गावामध्ये पसरलेले आहे. अन्नधान्य तसेच इतर सर्व साहित्यांची नदीमध्ये प्रवाहामध्ये वाहून गेलेले आहेत. बऱ्याच लोकांचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. लोकांच्या घरात पाणी घुसून हे बघा कशा प्रकारे तरी या लोकांनी जीव मुठीत धरून आपले महत्त्वाचे आवश्यक सामान काढून आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न केलेला असून सुरक्षित ठिकाणी जाऊन पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तर आपण पाहिलं कशा पद्धतीनं या ठिकाणी शेतकऱ्यांच्या घरामध्ये पाणी गेल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये मालमत्तेचं नुकसान या ठिकाणी शेतकऱ्यांचं झालेलं दिसून येत आहे. शासनाने या नुकसानीचे लवकरात लवकर पंचनामे करावेत आणि त्वरित शासकीय स्वरूपाची मदत शेतकऱ्यांना देण्यात यावी अशा प्रकारची मागणी आता जोर धरताना दिसत आहे. नांदेडसह लातूर, हिंगोली आणि मराठवाड्यातील सगळ्याच भागामध्ये आगामी 2 ते 4 दिवसामध्ये मुसळधार पावसाचं या ठिकाणी हवामान खात्याने सुद्धा अंदाज वर्तवलेला आहे. वादळी वारे मोठ्या वेगाने वाहणार आहेत आणि ढगांच्या गडगडाटासह या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होणार असल्यामुळं नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन सुद्धा शासनाकडून करण्यात येत आहे.